श्री स्वामी समर्थ. नमस्कार गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, लोक तुम्हाला चिल्लर समजतात, लोकांच्या नजरेत तुमची किंमत शून्य आहे. तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. स्वतःची किंमत वाढवायची असेल, चार लोकांनी आपल्याला नोटीस करावं, आपण इतरांमध्ये असामान्य दिसावं असं वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. एक गबाळ्यासारखे राहणे बंद करा. वेश असावा बावळा, परी अंतरी नाना कळा, असे समर्थ रामदास एकेकाळी म्हणून गेले असले तरी सध्याचा काळ मात्र तुम्ही असता कसे यापेक्षा तुम्ही दिसता कसे याला महत्त्व देणारा आहे. तुमच्याकडे कितीही ज्ञान असले तरी समोरच्यावर तुमचे पहिले इम्प्रेशन तुमच्या दिसण्यानेच पडते. स्वतःला स्वस्थ, निरोगी आणि नीटनेटके ठेवा. नेहमी स्वच्छ कपडे घाला. आपल्याकडे बघता क्षणी समोरच्या व्यक्तीला प्रसन्न वाटले पाहिजे. कधी कधी लोक आपल्या राहणीमानावरून आपली किंमत ठरवत असतात आणि आजकालच्या दुनियेत वरवरच्या सजावटीला जास्त महत्त्व दिले जाते. सजावट म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेस मेकअप करूनच जावं असं नाही, तर स्वतःला टापटीप आणि नीटनेटके ठेव ठेवा, तेवढंच पुरेसं आहे. दोन, कधीही कोणाला घाबरू नका. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे की जर तुम्ही काही वाईट काम करत नसाल, वाईट मार्गाला जात नसाल तर कोणालाही घाबरण्याची गरज नाही, कारण तुमचं कोणीही काहीही वाकडं करू शकत नाही. म्हणून जेव्हा तुम्ही सत्य आणि खरं वागता त्यावेळेस लोकांना हे दाखवून द्या की तुमच्या मनात कुठल्याच गोष्टीविषयी कसलीच भीती नाही. तुम्ही नेहमी सत्य आणि न्यायासाठी ठामपणे उभे राहा. स्वतःला मजबूत दाखवले तर लोक तुम्हाला मान देतील. भित्र्या आणि भेकड माणसाला कोणी फारसे विचारत देखील नाही. म्हणून एका गोष्टी नेहमी लक्षात ठेवा, सत्य आणि चांगल्या गोष्टींची साथ कधीच सोडू नका. तीन, प्रत्येक वेळी कोणासाठीही मोकळे राहू नका. कोणीही कधीही बोलावलं की धावत पळत जाऊ नका. लोकांना मदत करणे वाईट गोष्ट नाही, परंतु छोट्या छोट्या कामांसाठी तुम्ही धावत जाऊन लागले तर तुमची किंमत कमी होते. लोक तुम्हाला रिकामटेकडा समजायला लागतात. नेहमी आपल्याजवळ असणाऱ्या गोष्टींची आपल्याला कधीच किंमत नसते. तसेच माणसांचे देखील आहे. समोरच्या माणसासाठी तुम्ही जितके जास्त अवेलेबल राहाल तेवढा तुमचा जास्त फायदा घेतला जाईल आणि तुमची किंमत कमी होत जाईल. इतरांना मदत नक्की करा, पण स्वतःचा मान ठेवून करा. चार, दिलेला शब्द कधीही मोडू नका. लोकांना शब्द देण्याअगोदर नीट विचार करा. विचार न करता राजकारणी लोकांसारखे पोकळ आश्वासने देऊ नका. समाजामध्ये आपली इमेज अशी बनवा की आपल्या शब्दांना मान असेल. तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीला शब्द देता, वचन देता, तेव्हा ते तुम्ही पूर्ण करायलाच हवे. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला दिलेला शब्द पाळला नाही तर त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याविषयी गैरसमज निर्माण होतात.
हे कलियुग आहे आणि इथे इमानदार लोकांपेक्षा भामटे लोकच जास्त वावरतात, फसवणूक करणारेच जास्त मिळतात. अशा वेळेस आपण इमानदार राहून आपल्या शब्दाला जागणे अत्यंत गरजेचे असते. जो स्वतःचा शब्द पाळतो तो लोकांच्या नजरेत नेहमी महत्त्वाचा आणि सन्माननीय असतो. त्याचप्रमाणे पाच, वेळेची किंमत करा. वेळेची किंमत ही पैशांपेक्षा जास्त आहे. कारण गेलेले पैसे आपण पुन्हा कमावू शकतो, पण गेलेली वेळ ही काही केल्या आपल्याला पुन्हा मिळता येत नाही. मग ती वेळ आपली असो किंवा इतरांची. काही कामानिमित्त भेटण्यासाठी तुम्ही लोकांना वेळ दिलेला असेल तर त्या वेळेत नक्की हजर राहा. काही कारणास्तव जर हे शक्य नसेल तर तसे अगोदरच कळवा. वेळेची किंमत न करणाऱ्या माणसाची वेळही कधी किंमत करत नाही आणि इतर लोकही करत नाहीत. वेळेचे काटेकोर पालन करणारी व्यक्ती लोकांना खूप आवडते. अशा व्यक्तीचा समाजामध्ये नेहमीच मान राखला जातो. सहा, तुमचं जे काही क्षेत्र असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल त्यामध्ये तुम्ही यशस्वी बना. असे वागलात तर तुम्हाला लोक कधीच चिल्लर समजणार नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या Bindhast Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.